आज पेपरमध्ये बातमी आहे, त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का? त्यांच्याकडे रोकड सापडली. बरोबर आहे. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली, त्याला का नाही अटक होत? त्याला का नाही अटक झाली? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो? म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर मग यांची काय खरं नाही. पण हा कायदा जे मग आपल्याला सांगितलं जातं तुमच्या विरोधात नाहीच आहे, पण ह्या कायद्यामध्ये जो काही तुम्ही दुजाभाव करत आहात की इकडे रोकड सापडली तरी त्यांना सोडून दिलं आणि यांना रोकड सापडली म्हणून, म्हणजे तुम्ही एक पूर्वग्रह दूषित किंवा एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचंय, मग त्याला एकतर खोटं कांड करून त्याच्यात अडकवा, त्याच्यावरती असे आरोप टाका की बेलच मिळणार नाही. आणि मग न्यायालयासमोर जेव्हा ते प्रकरण येईल 1 वर्षांनी, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, तेव्हा त्या तपास यंत्रणा सांगतात आमच्याकडे पुरावे नाहीत, यांना सोडून दिलं तरी चालेल. ह्याच्या आयुष्यातली 3 वर्ष 4 वर्ष काय असतील ती वाया गेली, याची भरपाई कोण करणार? आता पवार साहेब जे म्हणाले की एका व्यक्तीची तिकडे न्यायमूर्ती म्हणून नेमणूक झाली, त्याच्या नेमणूक तुम्ही कशी करू शकता, तो तुमचा अधिकार आहे. पण आम्हाला जर त्यांच्याबद्दल काही आक्षेप असला, आम्ही काय बोललो तर लगेच आमच्यावरती हातोडा बसणार ठाणकन. म्हणून काल मी माझं आपल्या मार्मिकच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने जे काय बोललो की सध्या काय झालंय, आपलं लक्ष भरकटवलं जाते. म्हणजे लक्ष भरकटायचं, तुम्ही बसा तिकडे बोंबलत, आम्ही आमचं जे काही इप्सित आहे ते साध्य करून घेतो. मग कोण कबुतरांच्या मागे लागतंय, कोण कुत्र्यांच्या मागे लागतंय. मग कुत्र्यांच्या मागे लागल्यानंतर आज त्याच्यावरती एक नवीन खंडपीठ नेमलं गेलं असं मला कळलं, येता येता मी वाचलं. मग तत्परता ही बघा कशी, सुप्रीम कोर्टाला मी धन्यवाद देतोय. मग काल आपल्या सरन्यायाधीशांनी सांगितलं की याच्या पूर्वी एका खंडपीठाने याच्यावरती निकाल दिलेला असला तर मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन कुत्र्यांच्या बाबतीत. नाही आहे बरं, त्याच्यामध्ये सुद्धा काय मनेका गांधी म्हणाल्या होत्या की जर कुत्रे पकडले, सुप्रिया तर तू दिल्लीमध्ये असतेस, त्याच्यामुळे दिल्लीतल्या कुत्र्यांबद्दल हा निकाल आहे, तर तुला जास्त माहिती आहे. मनेका गांधी अशा म्हणाल्या, अनिल पण असतो म्हणा आमचा, की हे रस्त्यावरचे कुत्रे पकडले तर झाडावरची माकडं खाली येतील. मग त्यांचं तसं बरोबर आहे. म्हटलं अहो ती माकडं संसदेत पोचली सुद्धा. आणि हे मी नाही सांगत, हे जयराम रमेश यांनी तो व्हिडिओ ट्विट केलेला आहे, व्हिडिओ ट्विट केला. नाहीतर मी कोणत्याही खासदाराचा अपमान करू शकतच नाही, इच्छित नाही. माकड खरंच एक माकड जाऊन त्या संसदेतल्या खुर्ची, संसद भवनात म्हणजे संसद सभागृहात नाही तर त्याच्यात जाऊन बसलेले आहे.
पण सरन्यायाधीश म्हणाले की जरी एका खंडपीठाने हा निकाल दिला असला तरी मी स्वतः त्याच्यात लक्ष घालेन. मग मी त्यांना हात जोडून काल विनंती केली, आज परत करतो की सरन्यायाधीश महोदय, आमची म्हणजे केवळ शिवसेनेची नाही तर या देशात म्हणजे राष्ट्रवादीची सुद्धा केस सुरू आहे. दिवसा ढवळ्या पक्ष फोडला जातोय, पक्ष चोरला जातोय, ते तुमचं शेड्यूल 10 का आर्टिकल 10 का काय त्या संविधानात आहे की नाहीये दिसतंय, ढळढळीत दिसतंय, तरी आपली सुनावणी चालू आहे. म्हटलं सुनावणी झाली आता बतावणी कधी सुरू होणार, म्हणजे बोलणं कधी सुरू होणार? चालू आहे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर म्हणून मी त्यांना विनंती केली की लोकशाही तडफडते तुमच्या दरवाजामध्ये, सुप्रीम कोर्टाच्या दरवाजात लोकशाही तडफडते, प्राण सोडायला आले ती, जरा तिकडे पण लक्ष द्या. ती जर का वाचली तर कुत्रे काय माणसं, म्हणजे माणसं वाचली तर कुत्रे वाचतील, नाहीतर हा देश परत एकदा एकदा गुलामगिरीच्या दिशेने चाललेला आहे. मला जे काय दिसतंय ते चित्र अत्यंत भयानक आहे. तुम्हाला दिसत असेल नसेल तर सांगा उद्धव तुम्हाला दिसतंय, तू हे खोटं आहे की ह्यांची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चाललेली आहे. म्हणजे आज हे कायदे असे गोंडस नावाने आणतायत की तुम्हाला म्हणजे सर्वसामान्यांना वाटतं अरे आपल्याला काय नाही रे, त्यांचं ते बघतील, त्यांचं ते नाही, अरे उद्या म्हणजे मला कोणीतरी असं सांगितलेलं की चायनामध्ये, चीनमध्ये, आता माहीत नाही कल्पना, पण एखादा माणूस कोणत्याही ठिकाणी कळत नकळत जर सरकार विरुद्ध बोलला तर तो 2-3 दिवसामध्ये अदृश्य होतो, अदृश्य. आणखीन एक माझ्या डोक्यात प्रश्न आता आलेला आहे की चीन हे डावं आहे का उजवं आहे? काय हो, डावं आहे ना? मग प्रधानमंत्री का चाललेत? हा, डोवल का चाललेत? रशिया डावा आहे की उजवं आहे? मग इकडे कडवी डावी नाहीये, मग ते काय माहित? मग तिकडे रशियाला जे गेलेले चालतात, डोवल रशियाला जात आहेत, प्रधानमंत्री चीनला जात आहेत, हे डावे आहेत. आणि इकडे जर कोण काय बोलले तर तुम्ही कडवे डावे. मग हा जो काय एक दुतोंडी नाही, कित्येक तोंडी कारभारांचा चाललेला आहे ना, हा कारभार देशाला हा अराजकतेकडे घेऊन जाईल. कारण जर का असे न्यायमूर्ती तिकडे नेमायला लागले, न्याय मिळायला विलंब लागायला लागला, अगदी सर्वोच्च न्यायालयाने ईडी वगैरेला कित्येक वेळा कान फटवलेलं आहे तरी सुधरत नाहीत. मग जर का दार ठोकून ठोकून न्याय मिळत नाही, राज्यपालांकडे जाऊन सुद्धा अजूनही न्याय मिळत नाही, लक्ष घातलं जात नाहीये, तर मग जनतेने करायचं काय?